कोण दिवस येईल कैसा कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा बरवसा नाही देहाचा बरवसा नाही देहाचा बरवसा नाही देहाचा बरवसा व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी पुढे अमृताच्याराशी पुढे अमृताच्याराशी पुढे अमृताच्याराशी पु पुढे अमृता व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी मार्ग धरा पंढरीचा मार्ग धरा पंढरीचा फेरा चुकला चौऱ्याशी चा फेरा चुकला चौऱ्याशी चा व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी तुका म्हणे व्यापार केला तुका म्हणे व्यापार केला आ तुका माने व्यापार केला आ तुकामाने व्यापार केला लाभ त्याचा त्याला झाला आ लाभ त्याचा त्याला झाला व्रत करा एकादशी पुढे अमृताच्या राशी व्रत करा एकादशी पुढे अमृताच्या राशी पुढे अमृताच्या राशी पुढे अमृताच्या राशी कोण दिवस येईल कैसा कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा बरं नाही देहाचा बरं नाही देहाचा बरवसा नाही देहाचा बरं व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी पुढे अमृताच्याराशी पु पुढे अमृताच्याराशी पुढे अमृताच्याराशी पु पुढे अमृताच्याराशी व्रत करा एकादशी व्रत कराय एकादशी मार्ग दरा पंढरीचा मार्ग दरा पंढरीचा फेरा चुकला चौऱ्याशीचा फेरा चुकला चौऱ्याशीचा व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी तुका म्हणे व्यापार केला तुका म्हणे व्यापार केला आ तुका म्हणे व्यापार केला आ तुका म्हणे व्यापार केला लाभ त्याचा त्याला झाला आ लाभ त्याचा त्याला झाला व्रत करा एकादशी पुढे अमृताच्या राशी व्रत करा एकादशी पुढे अमृताच्या राशी पुढे अमृताच्या राशी पुढे अमृताच्या राशी <coughs> कोण दिवस येईल कैसा कोण <coughs> दिवस येईल कैसा <coughs> नाही देहाचा बरवसा वसा <coughs> नाही देहाचा बरवसा वसा नाही देहाचा बरवसा वसा नाही देहाचा बरं वसा व्रत करा एकादशी व्रत करा ऐकादशी पुढे अमृता चराशी पुढे अमृताच्याराशी पुढे अमृताच्याराशी पुढे अमृताच्याराशी व्रत करा एकादशी व्रत करा ऐकादशी मार्ग धरा पंढरीचा मार्ग धरा पंढरीचा फेरा चुकला चौऱ्यांशीचा फेरा चुकला चौऱ्यांशीचा व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी व्रत करा एकादशी तुका म्हणे व्यापार केला तुकामाने व्यापार केला आ तुका म्हणे व्यापार केला आ तुकामाने व्यापार केला लाभ त्याचा त्याला झाला आ लाभ त्याचा त्याला झाला व्रत करा एकादशी पुढे अमृताच्या राशी व्रत करा एकादशी पुढे अमृताच्या राशी पुढे अमृताच्या राशी पुढे अमृताच्या राशी